इथून आज जातो ना रे आपण देवाच्या. इथून अजून एक 15 किलोमीटर असेल ना देवाचा डोंगर? हो, हा बघ देवाचा डोंगर बोर्ड लागला आहे.
15 किलोमीटर, 10 किलोमीटर.
10 किलोमीटर. भाई साहब, चला देवाच्या डोंगराला, शंभू देवाचं दर्शन घेऊ. काय रे सौरभ, शंभू देवाचं दर्शन घेऊया रे बाबा देवाच्या डोंगराला. जबरदस्त.
जायला असतो.
आता आपण जातोय ना चालत, उतरल्यावर जाऊ. खतरनाक view आहे यार. म्हणजे अफलातूनच. मित्रांनो या कधीतरी या. दापोली 28-30 किलोमीटर असेल ना रे? हा, कसला व्ह्यू आहे बघा वर, जबरदस्त वाटलं, एक नंबर वाटतं. आणि हा समोर देवाचा डोंगर. अरे तुझे घेर नाही पडत वाटतं. काय आलं बस स्टॉप? जबरदस्त माहोल वाटतो, माहोल वाटतो. आम्ही आलो देवाच्या डोंगरावर. सौरभ हाय, कसं वाटलं रे? कसं वाटलं ना व्ह्यू? एक नंबर आहे व्ह्यू, एक नंबर आहे व्ह्यू, खरंच एक नंबर आहे व्ह्यू. मंदिरात जाऊया का रे? चला चला मंदिरात जातो. पण भारीच वाटतं रे हे, बघ ना. चल पुढे चल. भारी वाटतं ना, व्ह्यू आहे रे जबरदस्त ना. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. तो पण दाखव view. हो, दाखव. कसलं वाटतं बघ. महाबळेश्वर खूप उंचावर आहे ना हे. कसं वाटतं रे? एक नंबर ना? बरोबर. ए व्ह्यू दाखव ना, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे, जबरदस्त वाटतं बघ. मिनी महाबळेश्वर. मित्रांनो या कधीतरी. हा एकदा नक्की नक्की भेट द्या. ते दापोलीतून किती असेल? 28-30 किलोमीटर आहे ना रे? 28-30 किलोमीटर आहे, पण एवढं भारी वाटतं ना. जागृत देवस्थान.
लैलूट आहे, निसर्गाची लैलूट. पण आपल्याला आपल्याला महाबळेश्वर जवळचं आपल्याला कळत नाही. किती जवळ आहे बघ, किती जवळ आहे. असं दाखव ना हा पूर्ण व्ह्यू. एवढ्या नाथ खुळा, नाथ खुळा.
लय पण काय करत बसायचं नाही, लय पण काय करत बसायचं नाही.
लाईट नाही गेल्या. हे बघा, जबरदस्त आहे. वाजव ना, मस्त वाटतंय. समोरून वाजव, छान वाटतंय. ठीक आहे. नमो पार्वती पते, हर हर महादेव. भारी ना,
एक नंबर.
फिलिंगच भारी आहे.